नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, तर मुलांच्या शाळेसाठी रोज डब्याला काय बनवायचा प्रश्न एक आपल्याला असतोच. तर त्यासाठी आज मी एक टिफिनसाठी पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे गव्हाचे धिरडे. तर त्यासाठी इथे मी काय काय घेतले ते बघूया. सर्वात प्रथम मी इथे भाज्या घेतल्यात, गाजर घेतलाय, सिमला मिरची घेतली आहे आणि एक कांदा घेतलाय आणि तसंच इथे एक बटाटा घेतलाय, कच्चा बटाटा आहे हा. ऑप्शनल आहे, ह्याच भाज्या घ्यायच्या असं काही नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये पालेभाज्या वगैरे पण टाकू शकता. तसं इथे कोथिंबीर घेतली आहे, आल्याचा तुकडा घेतलाय, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपण हे कुटून घेणार आहोत, तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी चालेल. हे सर्व आपण कापून घेणार आहोत भाज्या वगैरे. तर सर्वात प्रथम आपण इथे पीठ भिजत घालूया. इथे मी वाटी घेतेय, कुठलीही एक वाटी घ्या आणि त्याच वाटीने प्रमाण ठरवा. जर तुमच्याकडे मेजरिंग कप असतील तर ते घेतले तरी चालतील. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. एक वाटी मी बरोबर गव्हाचं पीठ घेतलंय. आपण हे चाळून घेऊया. अशा प्रकारे चाळलात ना तर आजूबाजूला अजिबात उडत नाही. याच वाटीने इथे बारीक रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी इथे बारीक रवा घेतलाय, हा पण आपण चाळून घेऊया. आणि इथे आपण पोहे खातो ना ते 2 चमचे तांदळाचं पीठ आहे, हे टाकून घेते. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी चण्याचं पीठ टाकलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आधी हे सर्व मिक्स करून घ्यायचं. सुके जिन्नस ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं ना त्या वाटीने मोजूनच मी पाणी टाकणार आहे. सर्वात प्रथम थोडं थोडं पाणी टाकायचं. इथे मला ना 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे. पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, पण आहे ना खूप घट्ट नाही ठेवायचं. खूप घट्ट पीठ ठेवलं ना तर त्याचे धिरडे ना असे एकदम जाड जाड येतात. त्यामुळे पाणी तुम्हाला मी दाखवते, कारण आपण अजून ह्याच्यात भाज्या पण टाकणार आहोत आणि ह्याच्यात रवा टाकलाय, रवा पाणी थोडं शोषून घेतं, त्यामुळे हे नंतर बॅटर आहे ना घट्ट होतं अजून. तर आपल्याला भाज्या वगैरे टाकून आणि हे बॅटर आहे ना मी एक 10 मिनिटासाठी ठेवून घेणार आहे, कारण माझ्याकडे वेळ आहे, कारण मी आता भाज्या चिरून घेणार आहे. तुम्ही पटकन पण करू शकता. आपण हे बॅटर आहे ना बाजूला ठेवून घेऊया आणि आपण या सर्व भाज्या चिरून घेऊया. आणि हे कुटून घ्यायचं आहे आलं, लसूण आणि मिरची.
गाजराच्या वरची जी साल आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि एकदम बारीक चिरता येत असेल तर बारीक एकदम करा, नाहीतर चॉपरने बारीक करा, नाहीतर मग सरळ किसून घेतलं तरी चालेल. मी बटाटा आणि गाजर किसूनच घेणार आहे. बटाट्याच्या वरचं पण साल काढून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व आहे ना चिरून घेते. इथे ना भाज्या सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत, आलं लसूण आणि मिरची कुटून घेतलेल्या आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये ना मी एक चमच्याला अगदी थोडंसं जास्त तेल टाकलेलं आहे, म्हणजे आपण पोहे खातो ना तो चमचा घेतलेला आहे. तेल गरम झालं ना की थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे. एक चमचा राई टाकली आहे, अगदी थोडं हिंग आणि हे जे कुटून घेतलेलं आलं लसूण आहे ना हे टाकून घेऊया. जाडसर कुटून घेतलंय, खूप अशी पेस्ट नाही केली आहे. इथे लसूण जरा भाजला ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. भाज्या ना खूप अशा आपण शिजवून नाही घेणार आहे, अगदी थोड्याशा परतून घ्यायच्यात फक्त. कांदा अगदी थोडासा लाल करून घ्यायचा आहे. इथे कांदा आहे ना चांगला लाल झाला आहे. आता आपण इथे या भाज्या आहेत ना या सगळ्या टाकून घेणार आहे मी. आणि हा बटाटा किसून घेतलेला आहे, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी फक्त 1-1.5 मिनिटं ठेवून घ्यायच्यात, त्या फक्त अशा मऊ करून घ्यायच्यात. इथे ना 1-1.5 मिनिटं झाला आहे, मी गॅस बंद करून टाकलाय. हे अगदी थोडंसं ना गार करून घेऊया. तोपर्यंत इथे आपण आहे ना ड्राय मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा धणा पावडर आहे आणि 1 चमचा जिरा पावडर आहे. तसं कोथिंबीरही टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं ना की 1 चमचा काश्मीरी लाल पावडर आहे टाकणार आहे. आणि ह्या ज्या भाज्या आपण गरम करून घेतलेल्या आहेत ना या टाकून घेऊया. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण आहे ना भाज्या टाकल्या आहेत ना तर थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे. मी इथे ना हे सगळं मिक्स करून घेतलंय आणि याच्यामध्ये ना अगदी थोडंसं परत पाणी टाकलं, कारण आपण रवा टाकलेला थोडं घट्ट झालेलं ते आणि प्लस आपण आता भाज्या पण टाकल्या. 3 वाटीला हा कमी पाणी आहे, हे म्हणजे एक 2.75 वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. आता आपण धिरडे करायला घेऊया. इथे ना नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, थोडं तेल टाकून घेऊया आपण. पूर्ण तेलाने ना हे असं ग्रीस करून घ्यायचं आहे. फक्त तवा आहे ना छान आहे ना पॅन एकदम कडक गरम झाला पाहिजे. इथे गॅस कमी केला, एकदम अशा वाफा निघायला लागल्या. आता आपण टाकून घेऊया.
इथे ना झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची. झाकण काढून आहे ना, पटकन उलटायचं नाहीये. बघायचं इथे कडा सुटतायत का. पहिलं धिरडं निघायला ना थोडा त्रास होतो, पण मग एकदा तवा छान तापला ना आपला, छान निघतात. हे सावकाश ना आहे असं सगळीकडनं ना आधी मोकळं करून घ्यायचं. इथे गॅस टाकलं तेव्हा मी थोडं कमी केलेला होता, आता मी पुन्हा फास्ट ठेवलाय. हे बघा, हे अशा प्रकारे माझा पहिला पण खूप छान झालाय. नाहीतर मग कधी कधी पहिला ना तवा तापलेला नसतो ना आपला, तर मग तो निघत नाही, पण खूप छान निघालाय. आपण ह्याच्यामध्ये नाही इनो टाकला, नाही सोडा टाकला, नाही बेकिंग पावडर टाकली आहे. हेल्दी नाश्ता आहे, किंवा नाश्ता म्हणण्यापेक्षा तुम्ही दुपारचं जेवणही याच्याबरोबर केलं ना, अगदी लसणाची चटणी किंवा टोमॅटो सॉस, ग्रीन हिरवी चटणी, तर खूप छान लागतं. आणि मुलं ज्या भाज्या खात नाही ना ते या धिरड्यामध्ये टाकायच्या, आपोआप खातात. छान आहे ना, हे दोन्हीकडनं भाजून घ्यायचं आणि तेल एकदम कमी वापरा. आता मी परत ह्याच्यावर तेल टाकणार नाही आहे, जे आपण फर्स्ट टाइम टाकलेलं तेच भरपूर आहे. बघू शकता खालून पण खूप छान हे झालंय. थोडा गॅस कमी करून आहे ना छान आतपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. इथे ना हे छान झालेलं आहे. पुन्हा थोडं तेल टाकायचं आणि दरवेळी हे बॅटर आहे ना असं हलवून घ्यायचं आहे. आणि मी बॅटर टाकायला ना असा पेला वगैरे वापरते. ते पळीने ना एकदा नाही दोनदा वगैरे घ्यावं लागतं, त्यापेक्षा तुम्ही पण आहे ना हे असं पेल्याने टाका, खूप छान होतं, टाकता पण येतं छान. आता आपण आहे ना हे सगळे म्हणजे जेवढे आता मला लागतील तेवढे मी धिरडे करून घेते. इथे दुसरा बघू शकता, खूप छान असा इझी निघतो. फक्त ना हे गव्हाचे धिरडे जेव्हा करतो ना आपण तेव्हा फक्त एक काळजी घ्या, नॉनस्टिक पॅन घ्या, कारण तुम्ही साधा तवा वगैरे घेतला ना ते ना चिटकू शकतात, त्यामुळे नॉनस्टिक पॅनच घ्या. आपले गव्हाचे धिरडे करून झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करूया. इथे आपली डिश रेडी आहे. मी टोमॅटो सॉस घेतला आहे आणि दही घेतलं आहे, कारण मुलालाही माझ्या दही खूप आवडतं आणि आंबा होता म्हणून मी आंबा घेतला आहे. तुम्ही ट्राय करा, पौष्टिक आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नक्की करून बघा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात, कुठल्या शहरातून बघत आहात तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात तेही मला कमेंटमध्ये सांगा. बाय.